निकाल महाराष्ट्राच्या विधानसभेचा लागलेला आहे आणि चर्चेत आहेत भारताचे माजी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड. ज्या दिवशी निकाल लागला त्याच दिवशी संजय राऊत यांनी एक प्रतिक्रिया व्यक्त केली. महाराष्ट्रात जे घडलेलं आहे त्याला चंद्रचूड पण जबाबदार आहेत, कारण पक्ष फोडाफोडीसाठीची सगळी दारं ही त्यांनी खुली करून दिलेली आहेत आणि देशामध्ये आता पक्षांतर बंदी कायद्याचा कुठलाही धाक उरलेला नाहीये. त्याच्यानंतर मग ए एन I या वृत्तसंस्थेला चंद्रचूड यांनी एक मुलाखत दिली आणि त्याच्यामध्ये त्यांनी आपली बाजू स्पष्ट केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की कुठली सुनावणी प्राथमिकतेनं करायची, कुठला निकाल आधी द्यायचा हे एखादा पक्ष ठरवू शकत नाही. एखादी गोष्ट सुप्रीम कोर्टामध्ये तुमच्या बाजूनं झाली की चांगली आणि विरोधात झाली की वाईट असं होऊ शकत नाही. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की न्यायालय हे विरोधी पक्षाची भूमिका बजावू शकत नाही. आता खरोखर हे विधान त्यांचं योग्य आहे का? खरं तर न्यायालयानं विरोधी पक्षाची भूमिका बजावावी हे अपेक्षित सुद्धा नाहीये. न्यायालयानं केवळ त्यांचं काम करावं, त्यांनी त्यांचं काम केलं तरी सुद्धा देशातल्या जनतेला या देशामध्ये न्यायव्यवस्था शिल्लक आहे हा विश्वास वाटेल. कारण सत्ता संघर्षाची सगळी टाइमलाईन तुम्ही बघा. चंद्रचूड हे नोव्हेंबर दोन हजार बावीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस जवळपास दोन वर्ष सरन्यायाधीश म्हणून काम करत होते आणि त्यांच्याच कार्यकाळामध्ये हा सत्ता संघर्षाचा खटला चाललेला होता. दोन तीन गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे. एकतर सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे निवडणूक आयोगाचा जो निकाल पक्षासंदर्भात आला तो निवडणूक आयोगाला देण्याची मुभा याच सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांनी दिली. कारण याच्या आधी न्यायमूर्ती रमण्णा होते. जेव्हा हे सगळं प्रकरण सुरू झालेलं होतं जून दोन हजार बावीस मध्ये, तेव्हा त्यांनी निवडणूक आयोगाला एक प्रकारे स्टे दिलेला होता आणि त्यांनी सांगितलेलं होतं की तुम्ही हे मॅटर डिसाईड करू नका, supreme court डिसाईड करेल. पण ज्यावेळी चंद्रचूड सरन्यायाधीश झाले त्याच्यानंतर मात्र निवडणूक आयोगाला ही मुभा मिळाली आणि निवडणूक आयोगानं सत्ता संघर्षाचा हा खटला पूर्ण होण्याच्या आधीच शिवसेना कोणाची, राष्ट्रवादी कोणाची आणि हे धनुष्यबाण आणि घड्याळ हे चिन्ह अधिकृतपणे शिंदे आणि अजितदादांना देऊन टाकलेलं होतं. साहजिक आहे की हे दोन खटले एकमेकांच्या मध्ये गुंतलेले आहेत आणि त्यामुळं सत्ता संघर्षाच्या या खटल्याचा परिणाम निवडणूक चिन्हाच्या वाटपावरती किंवा पक्ष कोणाचा आहे हे ठरवण्यावरती सुद्धा असणार आहेच. अजूनही तो आहे. ज्या क्षणी supreme court आपला अंतिम निकाल देईल त्या क्षणी हे स्पष्ट होणार आहे की निवडणूक आयोगाचा निर्णय योग्य होता की नाही. कारण जर पक्षांतर बंदी कायद्याचं उल्लंघन या लोकांनी केलेलं आहे हे एकदा स्पष्ट झालं तर निवडणूक आयोगाचा निर्णय सुद्धा चुकीचा ठरतो. ही पहिली बाब म्हणजे निवडणूक आयोगाला जी मुभा मिळाली ती चंद्रचूड यांच्या कार्यकाळामध्ये मिळाली, ही पहिली गोष्ट लक्षात घ्या. दुसरी गोष्ट लक्षात घ्या की विधानसभा अध्यक्षांचा जो निकाल आला तो निकाल आल्यानंतर म्हणजे एकतर विधानसभा अध्यक्ष लवकर निर्णय देत नव्हते. मे दोन हजार तेवीस मध्ये सुप्रीम कोर्टानं आपला निर्णय दिला आणि त्याच्यानंतर अध्यक्षांचा निकाल यायला सुद्धा जवळपास सात आठ महिने लागले आणि त्या काळामध्ये supreme court अध्यक्षांना खडसावत होतं की तुम्ही लवकरात लवकर निकाल द्या, जर तुम्ही निकाल नाही दिला तर तो आमच्या निकालाचा अवमान होईल म्हणून. पण ज्यावेळी अध्यक्षांनी निकाल दिला त्याच्यानंतर मात्र त्याच्यावरती सुप्रीम कोर्टाची अंतिम कमेंट मात्र येऊ शकली नाही. आता हे कसं घडलं तर मार्च दोन हजार चोवीस मध्ये एक शेवटची कमेंट सुप्रीम कोर्टाची अध्यक्षांच्या निकालाबद्दल आलेली होती आणि ती काय होती तर प्रथम दर्शनी आम्हाला विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांचा निकाल हा आमच्या निकालाच्या विरोधात वाटतोय, ही सुप्रीम कोर्टाची न्यायमूर्ती चंद्रचूड यांची शेवटची कमेंट होती मार्च दोन हजार चोवीस मध्ये. आणि त्याच्यानंतर एकदाही हे प्रकरण सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीस आलेलं नाहीये. म्हणजे मार्च दोन हजार चोवीस ज्यावेळी लोकसभा निवडणूक चालू होती ती संपली, महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक आली ती देखील संपली, पण सुप्रीम कोर्टामध्ये ही सुनावणी झाली नाही. सुप्रीम कोर्टाचं अध्यक्षांच्या निकालाबद्दलचं शेवटचं म्हणणं काय आहे हे कुणालाही कळू शकलं नाहीये. जर त्यांची शेवटची कमेंट ही होती की निकाल अध्यक्षांचा आमच्या विरोधात वाटतोय, तर मग पुढं त्यांचं म्हणणं नेमकं काय होतं हे कुणालाही कळू शकलेलं नाहीये. आणि लक्षात घ्या की जे जी अपात्रता आहे ती दोन पद्धतीची असते. ज्यावेळी क्रिमिनल डिस्क्वालिफिकेशन होते, म्हणजे एखाद्या गुन्ह्याच्या केसमध्ये शिक्षा होते लोकप्रतिनिधींना, त्यावेळी त्यांचं अपात्रत्व जे असतं ते निकाल आल्यानंतर सुरू होतं आणि ते सहा वर्षांसाठी असतं. या पक्षांतरबंदी कायद्याच्या केसमध्ये मात्र ही अपात्रता ही केवळ त्या टर्म पुरतीच असते आणि म्हणून या टाइमलाईनचं एक महत्त्व होतं. ज्या क्षणी महाराष्ट्राच्या निवडणुकीची आचारसंहिता लागली, निवडणूक लागली, त्या क्षणी या सगळ्या केसची व्यावहारिक उपयुक्तता जी आहे ती संपलेली आहे आणि त्यामुळं शेवटपर्यंत हे जीवनदान जे आहे एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना पक्ष ताब्यात घेण्याचं हे सुप्रीम कोर्टाच्या या दिरंगाईमुळंच मिळालं आणि त्यामुळं एक प्रकारे निकाल न देणं ही सुद्धा त्यांची एक भूमिका ठरली आणि म्हणून त्यांच्या भूमिकेबद्दलचे संशय जे आहेत ते व्यक्त केले जातात. न्यायमूर्ती धनंजय चंद्रचूड हे रिटायर होता होता म्हणाले होते, त्यांच्या मनामध्ये अस्वस्थता निर्माण होत होती की माझ्या कारकिर्दीचं मूल्यमापन लोक कसे करतील. खरं तर आता त्यांच्या कारकिर्दीचं मूल्यमापन लोक त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं करतायत, लोक बोलतायत, पण त्याच्याबद्दल आता धनंजय चंद्रचूड हे शांत राहण्याऐवजी ते स्वतःच मीडियाला मुलाखती देतायत आणि एक प्रकारे आपलं व्हर्जन जे आहे ते सांगतायत. म्हणजे जर तुम्हाला लोकांच्या हातात तुमचं मूल्यमापन सोपवायचं होतं तर तुम्ही ते शांतपणे ऐकून घ्यायला पाहिजे होतं.
पण ते न ऐकता आता धनंजय चंद्रचूड यांच्या मुलाखतींचा सिलसिला सुरू झालेला आहे. इंटरेस्टिंग गोष्ट आहे की ज्यावेळी राहुल नार्वेकर हे या सगळ्या सत्ता संघर्षाच्या सुनावणीच्या दरम्यान मीडियाला मुलाखती देत होते, त्यावेळी हेच चंद्रचूड हे त्याच्याबद्दल जाहीर नाराजी व्यक्त करत होते. त्यामुळं या सगळ्या सत्ता संघर्षाच्या खटल्यामध्ये विरोधी पक्षाचं नव्हे, केवळ न्यायालयानं आपलं जरी काम केलं असतं तरी कदाचित या सगळ्या खटल्याचा, आणि लक्षात घ्या की ही के-, केस केवळ महाराष्ट्रापुरती नाहीये, देशामधल्या राजकीय पक्षांचं भवितव्य, पक्षांतरबंदी कायद्याचं भवितव्य ठरवणारी ही केस आहे आणि म्हणून त्याच्याबद्दलचं अंतिम भाष्य हे न करताच चंद्रचूड यांनी जाणं हे कुठंतरी महाराष्ट्राच्या जनतेला पटलेलं नाहीये. चंद्रचूड साहेब म्हणतायत की विरोधी पक्षाचं काम करणं हे काही न्यायालयाचं काम नाहीये. बरोबर आहे. काही दिवसांपूर्वी इंडिया टुडे या प्रख्यात संस्थेच्या मालिक ज्या मॅनेजमेंटमध्ये आहेत कल्कीपुरी, त्यांचं पण विधान होतं की मीडियाचं काम नाहीये विरोधी पक्षाचं काम करणं, विरोधी पक्षाची भूमिका बजावणं. न्यायालय असं म्हणतंय, मीडिया असं म्हणतंय. खरं तर त्यांनी त्यांची त्यांची कामं केली तरी सुद्धा विरोधी पक्षाला त्यांचं काम करता येईल आणि त्यांचं काम करण्यासाठी मुळात न्यायालयानं काही गोष्टी करणं गरजेचं आहे. आता न्यायालयानं काय केलं पाहिजे, तर न्यायालयानं ज्यावेळी नागरी संस्थांच्या अधिकारावरती गदा येते त्यावेळी डोळे बंद करून बसणं हे न्यायालयानं केलं नाही पाहिजे. ज्यावेळी एखाद्या प्रख्यात उद्योगपतीच्या बद्दल इतके सारे संशय घेणाऱ्या केसेस निर्माण होतात, सेबी काही करत नाहीये, त्यावेळी गप्प बसणं हे न्यायालयाचं काम नाहीये. ज्यावेळी नागरी संस्था असतील किंवा विद्यार्थी त्यांना खोट्या केसेसमध्ये दाखल करून जेलमध्ये टाकलं जातं आणि त्यांना वर्षानुवर्ष जामीन मिळत नाहीये, त्यावेळी गप्प बसणं हे न्यायालयाचं काम नाहीये. आणि कुठल्याही पद्धतीनं धार्मिक द्वेषाच्या गोष्टी, ज्या पद्धतीनं आता संभलची केस आपण बघतोय की तिथं आधी मशिदीच्या जागी मंदिर होतं अशा पद्धतीचा सर्वे ए एस आयनं दिल्यानंतर दंगल होते आणि लोकांचा जीव जातो, तर या गोष्टी अलाउड करणं supreme court च्या न्यायकक्षेतून या जुन्या गोष्टी उकरून काढायला परवानगी देणं हे खरं तर न्यायालयाचं काम नाहीये. आणि ते जरी त्यांनी योग्य पद्धतीनं बजावलं तरी सुद्धा लोकांना विरोधी पक्षाकडून जे काम आहे ते म्हणजे त्यांचं त्यांना काम करता येईल इतकी मुभा देणं हेच खरं तर अपेक्षित आहे. त्यामुळं महाराष्ट्राचा विधानसभेचा हा निकाल लागल्यानंतर एकतर राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू आहेतच, पण त्याच्यामध्ये चंद्रचूड पण ओढले गेलेले आहेत. लक्षात घ्या की जनतेच्या न्यायालयामध्ये शेवटचा फैसला होईल असं ठाकरे आणि पवार सुद्धा म्हणत होते, पण जनतेच्या न्यायालयातून जो निकाल आलेला आहे तो आता पूर्णपणे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या बाजूचा दिसतोय. पण हे जे घडलं त्याला सुद्धा कुठंतरी सुप्रीम कोर्टाची दिरंगाई कारणीभूत आहे का? कारण त्याच्यामुळंच त्यांना पुढच्या सगळ्या गोष्टी करता आल्या. या सगळ्या संदर्भातली ही चर्चा आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? chandrachud जे म्हणतायत ते तुम्हाला पटतं का? न्यायालयानं विरोधी पक्षाची भूमिका बजावणं हे अपेक्षित नाहीये, या त्यांच्या एका विधानातून त्यांना माफ करायचं का? तुमची प्रतिक्रिया नक्की कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.